जय जवान जय किसान. आज उमरीतील तरुण या ठिकाणी शेतकऱ्याच्या अनेक विविध प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यामध्ये मुख्य प्रश्न आहे जो की शेतकऱ्यांचा कर्जमाफी, त्याचबरोबर जो उमरी आणि पाथरूडचा आमचा मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावरील पूल त्या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खर तर प्रशासनाने त्याची लवकर दखल घ्यावी, कारण ज्यावेळेस रस्ता बंद होईल त्यावेळेस प्रशासन जागं होईल. त्या अगोदरच आमची विनंती आहे की गावकऱ्याला एकच मार्ग आहे आणि त्या मार्गाने जावं लागतं, त्यामुळे तो एक मुद्दा आहे. त्याचबरोबर अनेक आंतरवाली गावकऱ्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो देखील महत्वाचा आहे. त्याचबरोबर जे आमचे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना गेल्या अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे की जे वन विभागाच्या हद्दीतली जी जमीन आहे त्या जमिनीतून, त्या जागेतून खरं तर त्या शेतकऱ्यांना एक गाडी वाट असेल किंवा रस्ता त्या ठिकाणी मंजूर करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परवानगी द्यावी, तो देखील मुद्दा आहे. त्याचबरोबर ई केवायसी असेल, जॉब कार्डची केवायसीचा मुद्दा जो आहे तो एक तर शिथिल करावा किंवा मग ती अट रद्द करावी. त्याचबरोबर अनेक मुद्द्यावर या ठिकाणी उमरीतले तरुण उपोषणाला बसलेले आहे, त्यांची लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थाच्या वतीने, तरुणांच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचबरोबर या वर्षीचा पीक विमा असेल त्या पीक विमा मिळण्याबाबत सुद्धा या ठिकाणी मुद्दा टाकलेला आहे, त्याची दखल घ्यावी ही या ठिकाणी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.